Pragmic Marathi या मराठी कथांच्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज एक अतिशय सुंदर अशी कथा मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आपल्या चॅनलवरती रोजच नवीन सुंदर अशा कौटुंबिक कथा येत असतात. कथेचं नाव आहे ते सात दिवस. मानसीचा आज आपल्या सासरी पहिला दिवस होता. भावजय, नणंद, काकी सर्वजणी मस्करी करून हसत होत्या. अक्षय खोलीत येताच सुधा काकीने तिचे कान ओढत म्हटले, अरे लबाडा, थोडेही थांबवत नाही का तुला? आयुष्यभराची सोबत आहे, थोडा धीर धर. मानसीने बघितले की सर्वजण थट्टा मस्करी करत होते. मात्र अक्षतची आई म्हणजे मानसीची सासूबाई, त्यांच्या चेहऱ्यावर कुठलेच भाव नव्हते. महागडे कपडे आणि दागदागिने घालूनही त्या अतिशय सर्वसाधारण दिसत होत्या. मानसी आणि अक्षतचे लग्न धूमधडाक्यात झाले होते. कुंदनहार, मोत्यांच्या रंगाचा घागरा चोळीत मानसी अतिशय सुंदर दिसत होती, तर क्रीम रंगाच्या शेरवानीत अक्षतही देखणा दिसत होता. दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत संपूर्ण घर रिकामे झाले. आता घरात फक्त मानसी, अक्षत, अक्षतची मोठी बहीण निधी आणि अक्षतचे वडील विनोद आणि आई माधुरी. दुसऱ्याच दिवशी माधुरीला पाच परतावणासाठी माहेरी जायचे होते. कोणती साडी नेसायची हे ती ठरवत होती. तेवढ्यात तिला वाटले की सासूबाईंनाच विचारूया. त्यानंतर हातात साड्या घेऊन ती सासूबाईंकडे गेली. आई, सांगा ना, पिवळ्या आणि नारंगी रंगांपैकी उद्या कोणती साडी नेसू? तिने विचारले. मित्रांनो, अतिशय सुंदर मराठी कौटुंबिक कथा आहे, शेवटपर्यंत नक्की ऐका. तितक्यात विनोद रागाने म्हणाले, विनोद म्हणजे तिचे सासरे, तू तर अडाणीच राहिलीस. डोळ्यांना खुपणारा हा रंग थंडीत चांगला वाटतो, एप्रिल महिन्यात नाही. माधुरी एकदम गप्प बसल्या. विनोद म्हणाले, माधुरी बाळा, तू निधीताईला विचार. मानसीला आपल्या सासऱ्यांचे सासूबाईंशी असे वागणे अजिबात आवडले नाही. सोबतच तिला अशी भीतीही वाटू लागली की अक्षतचा स्वभाव त्याच्या वडिलांसारखाच असला तर काय करायचे? शेवटी मुलामध्ये वडिलांचे थोडेफार गुण येतातच.
दुसऱ्या दिवशी मानसी पिवळ्या रंगाची शिफॉनची साडी नेसून गेली. माधुरी यांनी सकाळी बटाट्याची भाजी आणि मूग डाळीचा हलवा बनवला होता. निधी म्हणाली, आई तू आम्हाला लठ्ठ करणार आहे वाटते. अक्षतने रागाने म्हटलं, आई किती वेळा तुला सांगितले की डाएटसाठीचे पदार्थ बनवत जा. विनोद म्हणाले, आई तुझ्या हे सर्व तू कुठून शिकणार? तिला तिच्या कमरेचा घेर वाढवण्यातच धन्यता वाटते. तितक्यात मानसी म्हणाली, मी इतका सुंदर नाश्ता पहिल्यांदाच खाल्ला. मानसीने केलेले कौतुक ऐकून माधुरीचा चेहरा खूप खुलला. त्यानंतर अक्षत आणि मानसी पंधरा दिवसांसाठी हनीमूनला गेले. त्यावेळी माधुरीच्या असे लक्षात आले की अक्षतच्या घरून एकतर त्याचे वडील किंवा बहीणच फोन करतात. दोस्तांनो, एक कमेंट करून नक्की सांगा, आवाज क्लिअर आहे का? अक्षत आणि मानसी गोव्याहून परत आले तेव्हा निधीताई तिच्या सासरी निघून गेली होती. मानसीने गोव्याहून आणलेल्या भेटवस्तू सासूबाईंना दाखवल्या. मानसी सासऱ्यांसाठी टी शर्ट आणि सासूबाईंसाठी गॉगल घेऊन आली होती. दोस्तांनो, एक कमेंट नक्की करा की आवाज क्लिअर आहे का? माधुरीसाठी आणलेल्या भेटवस्तू पाहून विनोद म्हणाले, मानसी बाळा, हे काय घेऊन आलीस तू तुझ्या सासूबाईंसाठी? माधुरीने गॉगल कधीच घातलेला नाहीये. इतकी वर्ष शहरात राहूनही ती थोडीशीही बदलली नाही. ती काय गॉगल लावणार? मानसी म्हणाली, अहो बाबा, आधी लावला नाही तर बिघडले कुठे, आता लावतील. दुसऱ्या दिवशी विनोद आणि अक्षत कामावर गेले. मानसीकडे अजून सात दिवसांची सुट्टी शिल्लक होती. ती स्वयंपाकघरात गेली तर तिथे सासूबाई बेसनाचे लाडू बनवत होत्या. मानसीकडे पाहत त्या स्मितहास्य करत म्हणाल्या, बाळा, तुला बेसनाचे लाडू आवडतात ना, तेच बनवत आहे. मानसी लाडू खात म्हणाली, सासूबाई खरंच तुमच्या हाताला खूप चव आहे. माधुरी निराश होऊन म्हणाली, बाळा, गेल्या तीस वर्षापासून जेवण बनवत आहे, त्यामुळे जेवण चांगलेच बनवता आले पाहिजे ना. मानसी म्हणाली, आई तुम्ही खरंच खूप चांगले जेवण बनवता. सर्वांनाच इतके चांगले जेवण बनवता येत नाही. मानसीच्या लक्षात आले की तिच्या सासूबाई घरकामात पारंगत होत्या, पण ती अजिबातच नीटनेटकी राहायची नाही. संध्याकाळ होताच माधुरी या विनोद आणि अक्षतसाठी पोहे बनवू लागल्या. तितक्यात माधु मानसी तिचे तिच्याकडे आली आणि म्हणाली, आई मी चहा बनवते, तुम्ही जा आणि तयार व्हा. माधुरी म्हणाल्या, कशासाठी तयार व्हायचे? मानसीने त्यांना नवीन ड्रेस दिला आणि म्हणाली, तुम्हाला नीटनेटके पाहून बाबा खुश होतील. विनोद आणि अक्षत घरी आले तेव्हा गरमागरम चहाचे घोट घेत अक्षत मानसीला त्याच्या कामावरील प्रोजेक्टबद्दल सांगू लागला.
विनोद यांनी माधुरीकडे एक तिरपा कटाक्ष टाकला आणि टोमणा मारत म्हणाले, माधुरी, मीही तुझ्यासोबत कामावरील प्रोजेक्टबद्दल चर्चा करू शकलो असतो तर किती बरं झालं असतं. माधुरी डोळ्यातील अश्रू लपवत स्वयंपाकघरात गेल्या. कपडे बदलताना विचार करू लागल्या की विनोद यांनी आतापर्यंत कधीच तिला पत्नीचा सन्मान दिला नव्हता. विनोद यांनी आतापर्यंत कधी पत्नीचा सन्मान दिलाच नाही. सतत तिला अडाणी म्हणायचे. त्यामुळे आपण पदव्युत्तर शिक्षण घेतले आहे याचाही माधुरी यांना विसर पडला होता. रात्री मानसीला राहवले नाही. तिने अक्षतला विचारले, बाबा सतत आईचा अपमान का बरं करतात? अगं, बाबा खूप हुशार आहेत आणि आई अशी बावळटासारखी वागते, त्यामुळे बाबा तिच्याशी असे वागतात, अक्षतने सांगितले. नंतर मानसीला मिठीत घेत म्हणाला, प्रत्येकजण तुझ्यासारखा हुशार आणि सुंदर पत्नी मिळायला नशीबवान लागतो. दुसऱ्या दिवशी जेव्हा माधुरी आणि मानसी एकट्या होत्या तेव्हा माधुरी म्हणाली, आई, तुम्हाला वाईट वाटणार नसेल तर एक विचारू का? तुम्ही बाबांची प्रत्येक गोष्ट का ऐकता? माधुरी म्हणाल्या, बाळा, मी तुझ्यासारखी हुशार आणि सुंदर नाही ग, शिवाय स्वतःच्या पायावर उभी नाही. मानसी म्हणाली, तुम्ही सुंदर दिसता, तुमचा बांधाही कमनीय आहे, फक्त चेहऱ्यावर स्मितहास्य ठेवण्याची गरज आहे. माधुरी म्हणाल्या, उगाच मस्करी करू नकोस. माझी सासू, नणंद, भावजे इतकेच नाही तर माझी मुलेही मला अडाणी समजतात ग. मानसी म्हणाली, आई, तुम्हाला असे वाटते कारण तुम्ही तसा विचार करता. तुम्ही जसा तुमच्याबद्दल विचार कराल तसाच दुसरेही करणार. रात्री जेवताना मानसीने विनोद यांना विचारले की बाबा, आपल्या आई खूप छान जेवण करतात, आपण त्यांना एखादा व्यवसाय सुरू करून दिला तर? विनोद हसत म्हणाले, बाळा, आजचे जग सादरीकरणाचे आहे. माधुरीसारखे जेवण तर कोणीही बनवू शकते. मार्केटिंग आणि इतर कामे कोण करणार? तुझी सासूबाई कोणच्या पुढ्यात साधे दोन शब्द बोलू शकत नाही. तिने आयुष्यभर काहीच केले नाही, मग आता एक्कावन्न वर्षाच्या वयात काय करणार? दुसऱ्या जीव दिवशी जेव्हा माधुरी स्वयंपाकघरामध्ये काम करत होत्या तेव्हा मानसीने व्यवसायासंदर्भातील सर्व आराखडा केला. सासासुनांचं नातं अतिशय सुंदर होतं. तिने माधुरीचे स्वयंपाकघर नावाचं एक यूट्यूब चॅनल तयार केलं. त्यानंतर म्हणाली, आई, तुम्ही जे काही बनवाल त्याचा मी व्हिडिओ तयार करेन. हळूहळू सबस्क्रायबर वाढतील आणि त्यातून लोकांना तुमच्या हाताची चव देखील कळेल. शिवाय यातून तुमचे स्वतःचे उत्पन्न मिळवू शकाल. माधुरी घाबरून म्हणाल्या, बाळा, मला हे जमणार नाही. मानसीने खूपच आग्रह केल्यामुळे माधुरी तयार झाल्या. मात्र घाबरून त्यांच्या हातून शेवभाजी करपली. माधुरी म्हणाल्या, सांगितले होते ना तुला, मी बावळट आहे, काहीच करू शकत नाही. मानसी मात्र काहीच ऐकून घ्यायला तयार नव्हती. संध्याकाळ झाली. सर्वात आधी तुम्ही तयार व्हा आई, त्यानंतर काहीतरी साधा नाश्ता बनवा.
आपण या नाश्त्यापासूनच सुरुवात करूया. मानसीने कसाबसा गव्हाचा पिठाचा हलवा बनवला. मानसीने त्याचा व्हिडिओ बनवला आणि नंतर तोच आपल्या कार्यालयात आणि व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर केला. संध्याकाळपर्यंत माधुरीच्या व्हिडिओला दोनशे व्ह्यूज आणि तीन चार कमेंट मिळाले. एकाने लिहिले होते, बायको असावी तर अशी, सुंदर, सुशील आणि पाककलेत निपुण. मित्रांनो, मराठी कथेचं हे चॅनल आहे. जर तुम्हाला कथा आवडत असतील तर एक कमेंट करून नक्की सांगा की आवाज क्लिअर आहे का. चला पुढे बघूया. मानसीने सांगितले, बघा आई, कितीतरी लोकांना तुम्ही बनवलेला नाश्ता आवडला. दुसऱ्या दिवशी माधुरी स्वतःच पदार्थ बनवण्यासाठी तयार झाल्या. या नवीन व्हिडिओमध्ये त्यांच्या चेहऱ्यावर पहिल्यापेक्षा जास्त आत्मविश्वास दिसत होता. सून मानसीसोबतचे ते सात दिवस कधी गेले हे मानसीला समजलेच नाही. त्या सात दिवसात माधुरी हसायला आणि स्वतःवर विश्वास ठेवायला शिकल्या. मानसी कार्यालयात जायची तयारी करत होती. माधुरी तिच्या खोलीत आल्या आणि म्हणाल्या, बाळा, त्या चॅनलचे काय होणार? मानसी म्हणाली, आई, आपण दररोज संध्याकाळी एक व्हिडिओ बनवायचा, शिवाय कुणाच्या मदतीशिवाय. स्वतः व्हिडिओ कसा बनवायचा हे मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने शिकवेन. मानसीकडून मिळणारे प्रेम आणि सन्मानामुळे माधुरी यांच्यातील आत्मविश्वास जागा झाला. सतत त्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य झळकू लागले. हळूहळू मानसीच्या मदतीने त्यांना ऑनलाईन ऑर्डर येऊ लागल्या. आज माधुरी यांना त्यांच्या दहा हजारांचा पहिला चेक मिळाला. रक्कम छोटी असली तरी त्यातून आपण काहीतरी करू शकतो याची जाणीव त्यांना झाली. त्या व्यक्त होऊ लागल्या. अडाणी बावळट राहिल्या नाही. आपल्या पत्नीचे बदललेले रूप पाहून विनोदही आश्चर्यचकित झाले. अक्षत म्हणाला, आई, सात दिवसात सुनेने तुझा कायापलट करून टाकला. मानसी म्हणाली, हुशार त्या आधीपासूनच होत्या, फक्त त्यांच्यातील आत्मविश्वास जागा करण्याची गरज होती. माधुरी मात्र सर्वांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून एक नवीन पदार्थ तयार करण्याच्या तयारीला लागल्या. मित्रांनो, मराठी कथा आवडली असेल तर नक्की एक कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर दररोज अशा सुंदर सुंदर कथा, कौटुंबिक कथा येत असतात. ऐकायला विसरू नका आणि तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.